उपवास असो किंवा नसो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा बटाट्याचा चिवडा. आपण जर बाहेर विकत घ्यायला गेलो तर तो खूपच महाग मिळतो. त्यामुळे काय होतं, पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. मग हाच जर चिवडा आपण घरी बनवला तर मग असा पांढरा शुभ्र कुरकुरीत बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा ते आता आपण बघूया. त्यासाठी मी ते 1 किलो इंदोरी बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्यांची साल नेहमीच्या बटाट्यांपेक्षा जराशी पातळशी अशी असते आणि हे बटाटे सध्या सगळीकडे उपलब्ध झालेले आहेत आणि खास करून चिवडा आणि वेफर्ससाठी हे बटाटे वापरले जातात, कारण या इंदोरी बटाट्यांमध्ये नेहमीच्या बटाट्यांपेक्षा स्टार्च खूप कमी प्रमाणात असतं. आता या बटाट्याची साल मी काढून घेतलेली आहे आणि सर्व बटाटे स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये स्वच्छ असं पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला किस काढून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस करण्यासाठी आपल्याला जाड आणि मोठ्या आकाराचीच किसणी घ्यायची आहे. किस करताना आपल्याला बटाटा हा आडवा पकडूनच किस काढायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, किस हा मस्त असा लांब सडक पडतो आणि जर आपण उभा पकडला तर किस हा छोटासा होतो आणि पातळही होतो, त्यामुळे तो तेलात लालबुंद होऊन जातो. तुम्ही बघतच असाल आपला बटाट्याचा किस मस्त लांब सडक आणि असा लच्छेदार तयार झालेला आहे. तर सर्व किस मी ह्या ताटामध्ये किसून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा किस काढून घ्यायचा आहे. इंदुरी बटाट्यांमध्ये स्टार्च जरी कमी प्रमाणात असलं तरी आपला बटाट्याचा किस हा लाल पडू नये म्हणून हा किस आपल्याला कमीत कमी 3 ते 4 वेळा हा पाण्यातनं काढून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि सर्व किस मी पाण्यातनं आता काढून घेत आहे. असं 3-4 वेळा धुतल्याने काय होतं की आपला किस अजिबात हा लाल पडत नाही, तो पांढरा शुभ्र असा किस तयार होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीखाली एक भांडं ठेवायचं आहे आणि सर्व बटाट्याचा किस आपल्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या बटाट्याच्या किसमध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व पाणी या चाळणीद्वारे निथळून जाईल. आता सर्व बटाट्याचा किस मी या चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल, या बटाट्यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते पाणी सर्व या चाळणीमधनं निघून जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे, एक सुती कापड घ्यायचं आहे आणि त्या सुती कापडावर हा सर्व बटाट्याचा किस सगळीकडे असा पसरून ठेवायचा आहे. म्हणजे बटाट्यांमध्ये जे काही थोडंफार पाणी राहिलेलं असेल, ओलावा राहिलेला असेल, तो सर्व या कापडाद्वारे निघून जाईल. आपल्याला फक्त 5 मिनिटांसाठीच ठेवायचा आहे. 5 मिनिटांनी जर आपण बघितलं तर ओलावा हा बऱ्यापैकी निघालेला आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि अगदी कडकडीत तेलामध्येच आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि जवळजवळ 1.5 ते 2 मिनिटांनंतरच आपल्याला बटाट्याचा किस खालीवर असा करून घ्यायचा आहे. एकदा का किस आपला खालीवर करून झाला की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनिटांनी जर आपण बघितलं की तेलाचे बुडबुडे हे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. तेलाचे बुडबुडे जर कमी झाले की आपण समजून जायचं की आपला बटाट्याचा किस हा तयार झालेला आहे. तुम्ही बघतच असाल की बटाट्याचा किस अगदी असा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे.
तुम्हाला आवाजावरून समजेल की आपला किस छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे. मी दुसरी बॅचसुद्धा तुम्हाला तळून दाखवत आहे. सुरुवातीला मोठी फ्लेम ठेवून 1.5 ते 2 मिनिटांनंतरच आपल्याला किस पुन्हा खालीवर करून घ्यायचा आहे. आणि एकदा का किस हा खालीवर करून झाला, तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपला किस हा तयार झालेला आहे. तुम्ही बघतच असाल की आपला बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे आणि एकही किस आपला हा लाल पडलेला नाहीये. मस्त खमंग कुरकुरीत पांढरा शुभ्र किस आपला तयार झालेला आहे. तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटातच आपला बटाट्याचा किस तळून झालेला आहे. आता या गरम तेलामध्ये आपण 1 वाटीभर शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला कुरकुरीतच करायचे आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटं आपण हे शेंगदाणे तळून घेणार आहोत आणि हे कुरकुरीत शेंगदाणे आपण या किसवर टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आवडीनुसार हिरवी मिरची तळून घेणार आहोत. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला ही कुरकुरीतच तळून घ्यायची आहे. मिरची टाकल्यानंतर मी चवीनुसार 2 चमचे मीठ टाकून घेत आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे मी पिठी साखर टाकून घेत आहे. पिठी साखर टाकल्यानंतर 2 चमचे मी आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र चमच्याने मिक्स करून घेणार आहे. पण कधी कधी काय होतं, मीठ हे थोडंफार असं खाली राहून जातं. त्यामुळे काय करायचं, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मसाले एकत्र होण्यासाठी असं खालीवर तुम्ही हलवून घ्यायचं आहे. मस्त खमंग कुरकुरीत उपवासाचा बटाट्याचा चिवडा आपला तयार झालेला आहे. दिसायला खूप असा पांढरा शुभ्र दिसत आहे. तुम्ही आवाजावरून बघू शकता. थोडासाही तेलकट न होणारा कुरकुरीत पांढरा शुभ्र बटाट्याचा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा.